आता प्रॅक्टिकलचा नंबर आहे धुळे जिल्ह्याचा. आता धुळ्यामध्ये हेंद्रूनला जरी आपण सुरेश पाटील साहेबाच्या फार्मवर प्रॅक्टिकल ठेवलं असलं तरी पण आपल्याला त्या ठिकाणी धुळे, जळगाव, नाशिक, संभाजीनगर ह्या परिसरातल्या लोकांना येता येईल. म्हणजे चाळीसगाव असो, तुमचा फुलंब्री असो किंवा वरचा तुमचा मालेगाव तालुका असो, ह्या तालुक्यातल्या सगळ्या लोकेशन मी तुम्हाला टाकणार आहे. जसं तुम्ही ह्या नंबरवरती मला मेसेज कराल त्या टायमाला मी येतो. मग नेमकं ट्रेनिंग आहे काय, तिथं काय काय भेटणार, सुविधा कशा आहेत, आम्ही कसं यायचं किंवा किती रुपये खर्च येणार आहे, सगळ्या गोष्टीच्या संदर्भात ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये मी बाहेर पडलोय, आता आपला फार्म सोडून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण ट्रेनिंग लावतोय, एका दिवसाची गाठभेट आहे. आणि तुम्ही पाहिलं आता हे चौथं ट्रेनिंग आहे. आपण नगर, राळेगाव, पुणे, चाकणला पण तुमचा खूप चांगला प्रतिसाद आला. हे सगळी सुविधा मी तुम्हाला दिली होती, कारण पुण्यासारख्या ठिकाणी पण आपण सुंदर ट्रेनिंग लावलेली आहे. बाकीच्या गोष्टीवर चर्चा करूया. नमस्कार, मी सतीश राणे. शेळीपालन आणि कुक्कुटपालनाच्या दुनियेमध्ये प्रॅक्टिकलचा जो काही आपण हा सुरू केलेला नवीन प्रशिक्षण कार्यक्रम आहे, त्या सगळ्या प्रशिक्षण कार्यक्रमाला तुम्ही एकदा आवर्जून यावं ही विनंती घेऊन ह्या व्हिडिओला. संपूर्ण दिवसभराचं प्रॅक्टिकल म्हणल्यानंतर बऱ्याच गोष्टी आल्या. मला सगळ्या गोष्टी शेळीपालन आणि कुक्कुटपालनातल्या तुम्हाला समजावून सांगायच्यात, मग वेळ लागतो, दिवसभर तुम्हाला वेळ द्यावा लागतो. मग त्याबद्दल निश्चित राहा. 299 जी एंट्री फीस घेतोय, तुम्हाला चहा, नाश्ता, जेवणाची सगळी सोय त्या 299 मध्ये केलेली आहे. आता प्रॅक्टिकलच्या मुद्द्यामध्ये हे जे जनावर असतात ह्या जनावरांच्या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला सांगाव्या लागतात, जसं औषधी, मेडिसिन, खाऊ घालणे, इंजेक्शन देणे किंवा IV सारख्या गोष्टी सुद्धा येईल, त्या सगळ्या गोष्टी दाखवाव्या लागतात. आता मुद्दा येतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी का येतोय, तर प्रमाणपत्र आणि शासकीय योजना माझ्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातल्या लोकांना ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आजपर्यंत आपण ऑनलाईनच्या माध्यमातून सर्टिफिकेट अख्ख्या महाराष्ट्रभर दिले. 11,000 लोकांना आपण पूर्ण इथं बोलवून हे ट्रेनिंग दिलं. आणि पण आणखीही 95% लोक असे जे शेळीपालनाचं सर्टिफिकेट घेतलं नाही. मग ह्या सर्टिफिकेटची काय एवढी गरज आहे, मी इतका बेंबीच्या देठापासून तुम्हाला का सांगतोय? बघा, तुम्ही कुठे बी घ्यावं, माझ्याकडेच घ्या असं माझं म्हणणं नाही, परंतु शेळीपालन, कुक्कुटपालन, डेअरी फार्मिंग, पिग फार्मिंग अशा योजना केंद्र सरकारच्या 1-1 कोटीपर्यंतच्या येतात. आता सतीश रणेर परभणीला आहे तर तुम्ही धुळ्यासारख्या किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत म्हणून तुम्हाला तिथून एकदम विश्वास बसत नाही. आता मी येतोय ना तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात, तर तिथं या. आल्याच्या नंतर मी तुम्हाला याचं महत्त्व समजावून सांगतो, योजना कशा मिळत नाही, तुमचं नेमकं चुकतंय कुठं, ह्या गोष्टीवर निलेश ओबाळे साहेब आम्ही तुम्हाला समजावून सांगणार आहोत. मग म्हणून हे प्रमाणपत्र घेण्यासाठी आता यासाठी नेहमीप्रमाणे जसं तुम्हाला इथं आहे 1500 रुपये तसंच आहे, त्याच्याबद्दल काही नाही. बघा, फीस माझ्यापेक्षा जर कमी किमतीत कोणी देत असेल महाराष्ट्रामध्ये हे सगळे सर्टिफिकेट तर बिंदास त्याच्याकडून घ्या, आपला आग्रह नाहीये. परंतु शेळीपालन आणि कुक्कुटपालनाच्या दुनियेमध्ये सगळी माहिती घ्यायची. ऑनलाईन 21 दिवस त्याच्यानंतर मी शिकवणार आहे. प्रॅक्टिकलच्या दिवशी ज्या फार्मवर आपण घेतोय त्या फार्मची रचना, गव्हाणींची रचना, जातींची माहिती, आता आफ्रिकन बोर, आपली उस्मानाबादी, पलीकडची कोटा, त्याचबरोबर बिटल, हे जे महाराष्ट्रामध्ये वारं चालू आहे ना, वारं, हे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इतके दिवसापासून सांगायलो, परंतु आता वेळ आली आहे समोरासमोर त्या गोष्टी शिकण्याची. म्हणून आता धुळे, त्याच्यानंतर लगेच भंडारा, 18 जानेवारीला भंडारा, त्याच्यानंतर लगेच नगरमध्ये परत एकदा अहिल्यानगरमध्ये आपल्या आगळे गोट फार्मवरती, त्याच्यानंतर परत बुलढाणा, असे महाराष्ट्रात अचलपूरमध्ये त्या पट्ट्यामध्ये पण खूप फार्म आहेत. तर ह्या सगळ्या ठिकाणी मी येतोय, तुम्ही तयार राहायचंय. तुमच्या जवळपास मी प्रॅक्टिकलचा प्रोग्राम लावला की तुम्हाला यायचंय. आता हिंद्रूनला जे येणार आहेत तुम्हाला सांगतो कोण कोण येऊ शकते. धुळे संपूर्ण जिल्हा, नंदुरबारच्या तिकडच्या भागातले काही जण येऊ शकतात. मालेगाव आहे, चाळीसगाव आहे, फुलंब्री आहे, संभाजीनगरचा वरचा पट्टा, जालन्याचा वरचा पट्टा किंवा बुलढाण्याच्या काही पट्ट्यामधून तुम्हाला जिथून शक्य होते तिथून या. मी लोकेशन टाकतोय, मोबाईल नंबर दिलेला आहे. आणि औषधांची माहिती, जी औषधं शेळीपालनामध्ये आजपर्यंत तुम्ही गेल्याच्या नंतर मेडिकलवर पाहायला भेटली नाही, ती बॉक्सच्या बॉक्स मी तुम्हाला दाखवतो. आता हे सॅम्पल आहे, डेमो आहे, याच्यात म्हणजे असं काही एवढं हे नाही. तुम्हाला जी औषधं तुमच्या भागामध्ये भेटत नाहीत किंवा कधी पाहिली नाहीत, ह्या सगळ्याचे प्रॅक्टिकल डेमो पाहावं लागतात. अहो शेळीपालन करायला होतं आपल्याला, डॉक्टर वेळेवर जर नाही उपलब्ध झाले तर सगळं तुम्हालाच करायचंय. मग ह्या गोष्टी पाहिल्याशिवाय, हाताळल्याशिवाय आपल्याला लक्षात येत नाही. कसं असतं, कल्पनेचे डोंगर लहान आहेत का मोठे आहेत ठरवता येत नाही, पण वस्तुस्थितीमध्ये जाऊन जर डोंगर पाहिला का की कळतं आपल्याला. आयव्ही, हे छोटे आयव्ही, मोठे आयव्ही, अर्धा लिटरचे आयव्ही, हे नेमके कशासाठी आहेत, बरोबर आहे का नाही? आयोडीन, अहो एवढंच कशाला, ह्या गोळ्या सुद्धा लोकांना अजून खाऊ घालता येत नाहीत. ते विचार करतात गोळी खाऊ घालते वेळेस पण. एक जण तर म्हणलं एवढी मोठी गोळी शेळीला ठसका लागेल की. मुद्दा येतो, हे सगळं तुम्हाला मी समोरासमोर, आणि ज्याला शंका आहे नाही सर मग तुम्ही प्रॅक्टिकल ठेवायला मला स्वतः खाऊ घालून दाखवायची, या तुम्ही तुमच्या हाताने खाऊ घालून दाखवतो. पण शेळीपालनाच्या दुनियेमध्ये जे इतके दिवस तुम्ही व्हिडिओ पाहून किंवा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा एखाद्या पुस्तकाच्या माध्यमातून माहिती घेतली, वेळ आली आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या फार्मवरती समोरासमोर बघण्याची. आणि आता तुमच्यापैकी काही जणांना जर वाटत असेल नाही सर आता त्याच्या पुढची ट्रेनिंग आमच्या फार्मवर लावायची, मला सांगा ना या नंबरवरती रामेश्वर दादाला किंवा मला सांगा, आपण त्या ठिकाणी बी लावू. पण धुळ्याला, हेंद्रूनला सुरेश पाटील साहेबांच्या फार्मवरती किती जण येणार आहेत तेवढा मला एकदा आकडा कळू द्या, कारण मला जेवणाची नाश्त्याची परिपूर्ण व्यवस्था करायची, गैरसोय होता कामा नये. आणि व्यवस्था कशी असती तर ते व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही पाहिलं, लोकांना पद्धतशीरपणे सगळ्या गोष्टी देण्याचा माझा मानस आहे. मानस आहे म्हणजे आपण ते आता मनातच ठरलेलं आहे, मानस फिनस काही नाही, बळजबरी का होईना पण तुम्हाला शेळी पालनामध्ये सगळं काय द्यायचंय. प्रमाणपत्र, एक जण म्हणला सर प्रमाणपत्र जेवण घे म्हणलं, 1500 मध्ये जर समजा तुला कोणी जर देत असेल दुसरा हे 4 विषयाचे प्रमाणपत्र, तर मग हे पैसे मी तुला वापस टाकून देतो. पण उतरायचंय ना, मेंदूमध्ये बुळबुळ करायला नाही एक छोटासा विचार, तर त्याला आता प्रत्यक्षामध्ये उतरू आणि या भेटूया समोरासमोर. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात येतोय. तुमच्या जवळपास अजून ट्रेनिंगची इच्छा असेल तर मला कळवा. धन्यवाद.